शिरूर येथे महंमद पैगंबर जयंतीनिमित्त शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येणार असून या निमित्ताने शिरूर येथे खिदमत फाउंडेशनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिरूर नगरपालिका मंगल कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत हे शिबिर होणार आहे. या संदर्भातील माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला खिदमत फाउंडेशनचे संस्थापक हाजी मुस्ताक शेख, अध्यक्ष हाजी आसिफ भाई, हाजी फिरोजभाई बागवान, कृषीलोक विकास संस्थेचे अध्यक्ष रवींद्र धनक, माजी नगरसेवक मुन्ना उर्फ आबिद शेख, डॉक्टर मायकल, शाबान शहा, फारुख बागवान, योगेश जामदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या पाच वर्षापासून आम्ही आरोग्य शिबिर घेत आहोत. यावर्षीसुद्धा आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी साडेदहा ते तीन वाजता हे आरोग्य शिबिर नगर परिषद मंगल कार्यालय येथे आहे. या शिबिराला आपण सर्वांनी सहभाग नोंदवा अशी विनंती. आणि खिदमत फाउंडेशन नेहमीच काही ना काही उपक्रम ह्या शिरूरमध्ये घेत असतं. त्यामध्ये आंबेडकर जयंती असू द्या, शिवजयंती असू द्या अथवा कोणत्याही महापुरुषाचं कोणत्याही चांगल्या कार्याकरता नेहमीच खिदमत फाउंडेशन हे नेहमीच अग्रेसिव्ह असतं. अन्न वाटप असू द्या अथवा करोनामध्ये केलेलं आमचं मेडिकल कार्य असू द्या थोडंफार, अथवा शिरूरमध्ये ज्या गरजू रुग्णांना मेडिकलमध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू, बेड असू द्या, व्हीलचेअर असू द्या, मशीन्स असू द्या, शुगरची मशीन, बीपीची मशीन, बरेच काही साहित्य ज्या मेडिकलमध्ये आहेत ते पण खिदमत फाउंडेशनमध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन आहेत, गरजू लोकांना चष्मे वाटप आहे, त्याच्यानंतर ईसीजी आहे, बीपी आहे, शुगर आहे, हाडांचे आजार आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, त्वचारोग तज्ज्ञ आहेत, हृदयरोग तज्ज्ञ आहेत, त्याच्यानंतर जनरल पूर्ण चेकअप आहेत, लहान मुलांचे तज्ज्ञ आहेत डॉक्टर्स, त्यांचे पण पूर्ण चेकअप ठेवलेले आहेत. तशाच आयुर्वेदिकमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स ज्या डी वाय पाटील हॉस्पिटलतर्फे भेटणार आहेत त्या आयुर्वेदिक पूर्ण ट्रीटमेंट्स आहेत त्यामध्ये पण, तर त्याचे पण लाभ रुग्णांना देण्यात येईल अशी खिदमत फाउंडेशननी दखल घेतली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.